जिल्हा परिषद हायस्कूल वडशिंगी येथे शिवजयंती उत्साहात साजरी. आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद हायस्कूल वडशिंगी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमामध्ये शिवाजी महाराज महाराजांच्या वेशभूषेत वर्ग पाचवीची विद्यार्थिनी कुमारी आरती भास्कर खोदरे, तसेच जिजामाता यांच्या वेशभूषेत कुमारी दीपाली अमोल मानकर आणि देवीची वेशभूषा त्रिशा प्रमोद गिरी व वर्ग पाचवीतील विद्यार्थिनी दैवत छत्रपती या गाण्यावर नृत्य सादर केले. तसेच इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचे जीवन चरित्र यावर भाषण केले. तसेच काही विद्यार्थिनींनी गीत गात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री एस एस दाते सर हे होते. तर कार्यक्रमात उपस्थित सौ बगाडे मॅडम, सौ देवचे मॅडम, सौ उमरकार मॅडम, सौ वानखडे मॅडम तसेच Shri S P Jadhav sir, Shri N H Punde sir उपस्थित होते. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग नववीतील विद्यार्थिनी कुमारी गौरी वाघ, गौरी हिरोडकर, कुमारी पूनम माहोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी गौरी वाघ हिने केले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.